नमस्ते यशवंत देसाईजी, आपलं MCCIA members lounge मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
या आर्थिक वर्षात आम्ही एक मालिका सुरुवात केली होती, ती सुरू आहे. तिचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय. उद्देश असा की दर आठवड्याला एका लघुमध्यम उद्योजकाशी चर्चा करायची, जेणेकरून इतर जे लघुमध्यम उद्योजक आहेत किंवा ज्यांना बनायचंय त्यांना त्यातनं काहीतरी बोध घेता यावेत, काहीतरी शिकता यावं. कारण प्रत्येकाला टाटा, बिर्ला, अंबानी, अडानी किंवा इव्हन किर्लोस्कर असं इतकं मोठं झटकन होता येत नाही. पहिले 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटी अशीच प्रगती होते. त्यामुळे त्यांना समजायला हवं पहिले 1 कोटी कसे कमवले, पहिले 5 कोटी कसे कमवले, पहिले 50 कसे कमवले, पहिले 100 कसे कमवले.
करेक्ट.
त्यामुळे आपण अशा लघुमध्यम उद्योजकांच्या मुलाखती घेतो. आज आपण आलात, आपलं स्वागत आहे. सुरुवात आपण करूयात हे समजून घेऊन आपल्या कंपनीचं नाव काय आणि सद्यस्थितीला कंपनीचं टर्नओव्हर साधारणतः रेंज काय आहे?
कंपनीचं नाव आहे पेरिनियल. पेरिनियल म्हणजे is a continuous, never ending. तर पेरिनियल टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड ही आम्ही 2005मध्ये रजिस्टर केली आणि जी सर्व्हिसेस आपण म्हणतो युटिलिटी सर्व्हिसेस, युटिलिटी म्हणजे कुठल्याही इंडस्ट्रीला किंवा कुठल्याही सोसायटीला पॉवर, वॉटर आणि एअर ह्या ज्या गोष्टी लागतात त्या आम्ही design, build, own and operate या तत्वावरती पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टरला लीज आउट करतो. हा आमचा कोअर बिझनेस आहे.
साधारणतः टर्नओव्हर काय सध्या?
ही या कंपनीला 2005 ते 2024 वर्षामध्ये, गेल्या 20 वर्षामध्ये या गेल्या वर्षाचा टर्नओव्हर हा 80+ क्रोअर आहे. या वर्षाचं टार्गेट आम्ही 100 क्रोअरचं घेतलेलं आहे आणि 95+ हा डेफिनेटली होणार आहे.
खूप छान, खूप चांगली प्रगती आहे.
या. हां,
तर थोडक्यात आपण ऐकतो एक अशी कहाणी जी मागच्या 19 वर्षामध्ये शून्यापासनं 100 करोड पर्यंत पोहोचती आहे, म्हणजे 95 करोड ती ऑलरेडी पोहोचती आहे पुढल्या 2 आठवड्यामध्येच. पण काही पावलं मागे जाऊयात आपण.
करेक्ट.
तुमच्या घरामध्ये उद्योगाची पार्श्वभूमी होती का?
घरामध्ये उद्योगाची पार्श्वभूमी काही नव्हती, कारण मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझं रुरलमध्ये एज्युकेशन झालं. आई वडील अनएज्युकेटेड.
कुठल्या गावात तुम्ही शिकलात?
It is a small village आणि कोयना बँकेवरती पापर्डे म्हणून विलेज आहे पाटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये.
अच्छा.
तिथे माझं प्रायमरी एज्युकेशन झालं.
आणि आई बाबा काय करायचे मग?
आणि आईवडील is a farmer, शेतकरी होते आणि शेती करायची.
शेती करायचे. अच्छा. मग शिक्षण गावीच झालं?
शिक्षण गावीच झालं.
कितवीपर्यंत?
सातवीपर्यंत शिक्षण गावीच झालं. नंतर सेकंडरी एज्युकेशन आहे ते रयत एज्युकेशन संस्थेमध्ये माझं 11वीपर्यंत झालं. 12वी again Rayat education junior college झालं आणि इंजिनिअरिंग कॉलेज हे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडमध्ये 1981च्या बॅचमध्ये मी BE झालो.
इंटरेस्टिंग.
या.
तर हा प्रवास आपण पुढे घेऊन जाऊयात, पण ऐकण्यासारखी गोष्ट अशी आहे, तुम्ही जी लोक ऐकताय ही मुलाखत, त्यातलं जर कुणी सरकारी शाळेमध्ये शिकत असेल तर नक्की लक्षात ठेवा, एका जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारा मुलगा प्रगती करत शून्यातनं 100 कोटीची कंपनी कशी उभारतो त्याविषयीची आजची ही आपली मुलाखत आणि कहाणी असणार आहे. तर तुमचं शिक्षण हे लहानपणीचं गावी झालं, त्यानंतर रयत शिक्षण संस्था जी की खूप प्रसिद्ध आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे ते खूप वंदनीय असं काम आहे. त्यानंतर तुम्ही कराडमध्ये शिकलात इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग झाल्यानंतर तुम्ही पहिला जॉब कुठे केला की कंपनीज डायरेक्टली सुरुवात केली?
त्यावेळेला पहिला जॉब म्हणजे इंजिनियर्स आपल्याला कमी होते महाराष्ट्रामध्ये, त्यामुळं जॉब्स वेअर प्लेंटी. आमचं थर्ड इयरमध्येच 3 ते 4 कंपन्यामध्ये अपॉइंटमेंट झालेले होते. पण पहिलं आम्ही किर्लोस्कर, because मोठं नाव आणि रुरलमध्ये त्याचं प्रेस्टीज, म्हणून मी किर्लोस्करमध्ये 81मध्ये जॉईन झालो.
मोठं नाव. तुम्हाला माहिती आहे, शंतनूराव जेव्हा तुम्ही जॉईन झालात तेव्हा शंतनूराव होते अर्थातच. शंतनूराव मराठा चेंबरचे अध्यक्ष, दीर्घकाळ अध्यक्ष राहिलेले हे एक मोठे उद्योजकतातले नेते आहेत.
सांगायचं म्हणजे माझा बिझनेस इन्स्पिरेशन हे त्यांच्या इन्स्पिरेशनमुळे आलेलं आहे, कारण त्यांची मुलाखत माझी गुवाहाटीच्या एअरपोर्टवरती वयाच्या 26व्या वर्षी 2 वर्ष झालेली होती.
छान.
तर त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी आचरणामध्ये आणल्यामुळं आज बिझनेस पण सक्सेसफुल झालेला आहे.
आणि काय गोष्टी आहेत बरं त्या?
त्याने एक उत्तर सांगितलेलं होतं की गव्हर्नमेंटचं कुठलीही ड्यूज ही राहता कामा नये.
असं शंतनूराव किर्लोस्कर बोलले.
शंतनूराव सांगितलेलं होतं की हे किर्लोस्करमध्ये हे इम्प्लिमेंट करायचे, तर आज सुद्धा my company is a very well in advance paying the taxes.
government.
म्हणजे त्यांनी सांगितलं की nation first, organization second and then the people.
खूप छान.
या,
आणि कधीही एनिवे जे द्यायचंच आहे कधी ना कधी, ते लवकर का देऊ नये आणि त्याची चिंता तरी का करावी नंतर?
करेक्ट.
खूप छान. तर असं तुम्ही किर्लोस्कर ऑइल इंजिन जॉईन केलं, बरोबर आहे? तर तुम्ही कोयल जॉईन करून किती वर्ष झाली, किती वर्षानंतर तुम्ही किर्लोस्कर ऑइल इंजिन सोडून स्वतःचा उद्योग सुरुवात केला?
मी किर्लोस्करमध्ये 20 वर्ष काम केलं, पण तिथं मी नोकरी केली नाही.
ही कोयल होते की केबीएल होतं?
किर्लोस्कर oil engines limited खडकीमध्ये मी जॉईन केलं ॲज अ ट्रेनी इंजिनियर.
oil engine, बरोबर,
पण जॉब केल्यानंतर हेच ठरवलेलं होतं की मी इथं जॉब नाही करणार, ही माझीच कंपनी आहे असंच समजून काम करणार, कारण मला माझी कंपनी उभी करायची होती.
असं समजून करणार.
तर मी ती माझी चेअरवरती बसल्यानंतर माझंच काम केलं. त्यावेळेला एक पाहिलं की कधीही सुट्टी अवेल करायची नाही आणि 12-12 तास काम करायचं. मी त्यावेळेला कंटिन्युअसली जिद्द पकडली आणि तिथून जो गायडन्स मिळाला त्याचा पुरेपूर फायदा घेतला त्या ऑपॉर्च्युनिटीचा.
खूप छान. इंटरेस्टिंग बाब ही आहे, घेण्यासारखा धडा असा आहे यातनं की जर तुम्हाला स्वतःचं काही सुरुवात करायचं असेल, तुम्ही ऐकणारे जर एखाद्या कंपनीत काम करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल मलाही कधी स्वतःचं काही सुरुवात करायचं, तर सुरुवातीला तीच कंपनी स्वतःची समजून तिथं जास्तीत जास्त योगदान द्या. स्वतःची समजून त्यातनं मला काय मिळेल हे बघू नका, त्यात जास्तीत जास्त योगदान द्या, कारण पहिल्यांदा स्वतःची कंपनी जेव्हा होईल तेव्हा सुद्धा योगदान द्यायला लागतं, त्यानंतर परतावा मिळतो. हे तुम्ही जपलं तिथं. हे सर्व चालू असताना किर्लोस्कर सारख्या मोठ्या कंपनीत चांगला जॉब आहे, तुम्ही बोललात तुमची इच्छा होती कधी स्वतःच सुरुवात करायचं, असं वाटलं नाही कधी की आता बस झालं, 20 एक वर्ष काम करतोय मी, सगळं सुरळीत आहे, घरगृहस्थी आहे, पगार मिळतोय महिन्याला चांगला, आता कशाला काय नवीन करायचं, असं का नाही वाटलं?
नाही, पहिल्यापासूनच माझ्या लहानपणापासून मला बिझनेसमन व्हायचं ही जिद्द होती आणि त्याच दृष्टिकोनातून मी काम करत होतो. त्यामुळे मी ट्रेनी इंजिनियर असताना सुद्धा सॅटर्डे संडे कन्सल्टन्सी द्यायचो, मी सिव्हिलचंही काम करायचो. त्यामुळं मी पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं की बिझनेस हा करायचा. या.
मग जेव्हा तुम्ही सोडलात किर्लोस्कर ऑइल इंजिन आणि स्वतःचं काही सुरुवात करायचं ठरवलं, तेव्हा कुठला विषय निवडला आणि तो विषय का निवडला?
की त्या पिरियडमध्ये सर्व्हिस इंडस्ट्री ही बरीच न्यू होती, ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये न्यू होती, पण त्यावेळेला पॉवर शॉर्टेज ह्या आपल्या इंडियामध्ये खूप गॅप होता की रुरल एरियामध्ये पॉवरच नव्हती आणि बऱ्याच इंडस्ट्रीला पॉवर हे रेंटवरती घ्यायचे आणि त्यावेळेला ऑर्गनाईज रेंटल कंपनी नसल्यामुळे मी डिसाईड केलं आणि माझं नॉलेज हे गेले 20 वर्ष किर्लोस्करमध्ये मी पॉवरचं स्टडी केल्यामुळं त्याच डोमेन नॉलेज घेतलेलं होतं आणि त्याच नॉलेजमध्ये जायचं ठरवलं.
इंटरेस्टिंग बाब आहे, मागच्या 50 आठवड्यामध्ये आम्ही 50 एक मुलाखती घेतल्या, त्यात बऱ्याच लोकांनी जे आंत्रप्रेन्युअर आहेत, सध्या उद्योजक आहेत, त्यांनी सांगितलंय की मागे त्यांचा काय अनुभव होता त्यावरती बिल्ड करत त्यांनी पुढील कंपनी उभारलेली आहे. त्यातलाच हा एक इंटरेस्टिंग अनुभव आहे, कारण तुम्हाला त्यातनं कळतं बऱ्याच वर्षाच्या अनुभवातनं की ते सेक्टर काय आहे, त्यातले खाच खळगे काय आहेत, त्यात काय करावं. तर तुम्ही असे पॉवर सेक्टर निवडलात सुरुवातीला, या सेक्टरमध्ये काय करायचं ठरवलं, त्यांनी पहिली 5 वर्ष सुरुवातीची 3, 4, 5 वर्ष कशी गेली?
First 5 years good for us. चांगली कशामुळे होती, कारण त्यामध्ये ऑर्गनाइज सेक्टरमध्ये पॉवर देण्यासाठी कॉम्पिटिशन कमी होती आणि आम्ही कम्प्लिटली मार्केटचा सर्वे केला की कस्टमरला which challenge काय आहे ते एक्झिस्टिंग सप्लायने मीट केलं जात नाही, ती चॅलेंजची लिस्ट केली आणि त्यांचा प्रॉडक्ट आणि सर्व्हिसमध्ये आम्ही डिफरन्शिएशन करून आम्ही प्रॉडक्ट ऑफर केला आणि त्यामुळं फर्स्ट चेंज असा झाला की आम्हाला कॉम्पिटिशन कमी होती आणि व्हॅल्यू फॉर मनी आम्ही प्रॉडक्ट ऑफर केला कॉर्पोरेट कंपनीला. आणि त्यावेळेला आम्हाला JCB, Wipro, त्यावेळेला IT कंपन्या 2004 ते 6मध्ये आलेल्या होत्या आणि त्यांना पॉवर स्टँड बाय पॉवर लागायची, तर त्या कंपनीमध्ये आम्ही सर्व्हिस द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्याकडं सर्व्हिस देणारी कोणी नव्हती. महत्त्वाचं म्हणजे ही पॉवर सर्व्हिस देताना कंप्लायन्स हा फार मोठा सब्जेक्ट आहे. त्यावेळेला लोकांना कंप्लायन्सचं नॉलेज नव्हतं. ते नॉलेज आम्ही ॲक्वायर करून आम्ही सर्व्हिस केली with 360 degree compliance, म्हणजे single window service in everything.
छान.
या.
कसं आहे, यातनं दोन तीन गोष्टी आपल्याला कळतायत. एक, आपल्याला जर त्या क्षेत्रातला अनुभव असेल तर त्या क्षेत्रामधली आपल्याला जाण असेल तर त्या क्षेत्रामध्ये उद्योग करणं सोपं जातं. दुसरी, जर आपण सर्व्हे केला मार्केटचा, जे आपले पोटेन्शियल कस्टमर आहेत त्यांना विचारलं की तुम्हाला काय हवंय जे मिळत नाही, नीड गॅप तुमची काय आहे हे जर कळलं तर ती दुसरी खूप महत्वाची गोष्ट होते, आपण काय करावं. तिसरी गोष्ट अशी की व्हॅल्यू डेलिव्हर करायला हवी, म्हणजे जे हवंय ते ज्या किमतीत मिळते त्यापेक्षा थोडं कमी किमतीत सुरुवातीला द्यायला हवं, तर तुमचा जम बसेल उद्योगावरती.
Correct correct.
चौथी गोष्ट अशी आहे की सर्व्हिस वरती जर तुमचा फोकस असेल, आपण बोलता बोलता थोड्या वेळापूर्वी मला सांगितलं होतं त्या मुलाखतीच्या अगोदर की तुम्ही 2 तासाचा SLA द्यायचा इतरांच्या तुलनेमध्ये, तर सर्व्हिस वरती फोकस ठेवणं, या चारही गोष्टींमुळे जम बसवणं सुरुवातीलाही सोपं जातं.
2 तासाचा SLA आम्ही द्यायचो.
इथून तुमची जी प्रगती झाली पुढले 15 वर्ष, सद्यस्थिती काय आहे, किती तुम्ही वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करताय, किती लोक काम करतायत तुमच्याकडं आणि साधारणतः किती कस्टमर आहेत?
तसं जर पाहिलं तर 2000 आमची जी इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री म्हणजे it's a growing industry because India economy is growing आणि सर्व्हिस सेक्टर हा गेले 10 वर्षामध्ये ग्रो होतो आहे. तर पहिली डिसिजन आम्ही 2012मध्ये घेतली की आम्ही ट्रेडिंग बंद केलं आणि फक्त सर्व्हिसेस चालू केल्या. त्याचा म्हणजे ऑलमोस्ट 10 कोटीचा टर्नओव्हरचा बिझनेस आम्ही बंद केला. It was great decision.
सर्व्हिसेसमध्ये margin जास्त असणार नाही का?
हा, सर्व्हिसेसमध्ये मार्जिन पण त्याला चॅलेंजेस खूप असतात.
बरोबर आहे, पण मार्जिन ट्रेडिंग पेक्षा जास्त
ते पण मार्जिन ट्रेडिंगपेक्षा जास्त होता. कारण मी ठरवलं की ज्या बिझनेसमध्ये जायचे त्या पण किलो, लिटर, मीटर, की ज्या ठिकाणी आपलं कोटेशन हे कम्पेअर केलं जात नाही अशा ठिकाणी द्यायचं. जिथं कम्पेअर होतं तो बिझनेस एक्झिट करायचा. म्हणजे आपल्यासाठी ब्ल्यू ओशियन तयार करायचा, रेड ओशियन झाला की तो सोडून द्यायचा.
हे इंटरेस्टिंग आहे प्रकार आणखी बरं का. हे प्रत्येकाने करायला हवं, शक्य असेल तर सुरुवातच इथनं करायला हवी जिथं डिफरन्शिएटर आहे. मात्र काही वेळेला सुरुवात तिथनं करणं शक्य नसतं, तेव्हा यांनी सुद्धा सुरुवात केली पहिले 5-1 वर्ष तेच करून, कारण कुठनं तरी सुरुवात करायला हवी.
हा.
आणि जेव्हा थोडा जम बसेल चांगला तेव्हा मात्र नक्कीच म्हणायला हवं डिफरन्शिएटर काय, नाहीतर तसाच राहील, इव्हन किल किंवा तळागाळाला येईल. त्यामुळं सुरुवातच जर तुम्ही करू शकलात डिफरन्शिएटर काय अतिशय उत्तम, नाही तरी सुद्धा पहिल्या टप्प्यानंतर 3, 4, 5 वर्षानंतर विचारणं आवश्यक आहे माझा डिफरन्शिएटर काय. ते तुम्ही 2012 साली
2012. सो 2012 साली आम्ही ज्यावेळेला डिसिजन घेतली, then आमचा हा फोकस हा डेप्थ झाला. Then आम्ही मग त्याच्यानंतर डिझाईन सिस्टीम केली की लोक विचारायचे की काय डिझाईन सर्व्हिस, तर तुम्हाला इनोव्हेशन, की इनोव्हेशन तुम्ही मी टू प्रॉडक्ट घेऊन जर गेला तर कस्टमर will not value, तुम्हाला त्याची किंमत देणार, तुम्हाला त्याची प्राईस देणार नाही. तर तुम्ही इनोव्हेशन आणि इनोव्हेशन हे तुमच्या लोकांच्याच थ्रू करा. तर आम्ही दोन त्यावेळेला हे केले.
Innovation म्हणजे उदाहरण द्या बरं मराठीमध्ये, काय आता Innovation म्हणजे काय करायचं?
आता इनोव्हेशन म्हणजे जर पाहिलं तर आमच्या प्रॉडक्टमध्ये आम्ही टेक्नॉलॉजी डिप्लॉय केली आणि आम्ही अशी इन्फॉर्मेशन कस्टमरला दिली की हा जनसेट तुमच्यामध्ये डिझेल एवढा आहे की 4 तासच चालेल. तर त्याला ॲडव्हान्समध्ये कळायचं की मला डिझेल टाकलं पाहिजे की नाही तो बंद झाला पाहिजे. आणि ही सर्व्हिस दुसरी कोण देत नव्हते. ओके, तर त्यामुळे it is a आपण म्हणतो ना alert, started giving the alert. He alert services आम्ही 2012-13मध्ये दिली आणि रिमोट मॅनेजमेंट ही सुद्धा सर्व्हिस आम्ही 2012-13मध्ये दिली. त्यामुळे आमचा ब्रँड झाला. तर लोकांनी तुम्ही क्रिएट केला पाहिजे ब्रँड. तुम्ही कशामध्ये ब्रँड आहात, कशामध्ये तुम्ही ओळखलं जाता, either service or people differentiation or product. Okay, तर तुम्ही हा ब्रँड क्रिएट करण्यावरती तुम्ही भर दिला पाहिजे. आणि 12 ते 15मध्ये आम्ही पेरिनियल ब्रँड हा क्रिएट केला.
खूप छान. तर ही कहाणी मग 15 पासून आपण पुढे घेऊन जाऊयात, कारण 2005ला जी सुरुवात झाली शून्यातनं अक्षरशः, ती आज 80 ते 100 कोटीच्या दरम्यान पोहोचलेली आहे. तर आणि 2012 साली तुम्ही ट्रेडिंग पासनं जास्तीत जास्त सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायला सुरुवात केली, डिफरन्शिएटर क्रिएट करायला सुरुवात केली, तुमचा ब्रँड एस्टॅब्लिश करायला सुरुवात केली. हे सर्व करत असताना 2015 आलं. पण मी एक क्षणासाठी फक्त मागे जातोय 2005 कडं आणि परत 2015 कडे येऊयात. जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हा तुम्हाला कॅपिटल कोण दिलं? म्हणजे पैसे जे लागतात उद्योग उभारायला ते कोण दिले?
मी तर सांगेन की पैशाची गरज भासत नाही. तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही एक केलं पाहिजे की ज्या पर्पजसाठी तुम्ही पैसे घेताय त्याच पर्पजसाठी लावणं हा पहिला. दुसरं, ज्या बिझनेसमध्ये तुम्ही रिटर्न घेता त्याच्यासाठी तुम्हाला बेअर मिनिमम तुमचं चालण्यासाठी पैसे टाका आणि you reinvest. आम्ही आमचं जर पाहिलं तर आत्तापर्यंत आमच्या कंपनीची नेटवर्थ एवढी वाढवलेली आहे की आम्ही डिव्हिडंट हा गेल्या 20 वर्षामध्ये फक्त एकदाच दिलेला आहे. अदरवाईज सगळे कंपनीचं आम्ही प्लाउबॅक करून कंपनीमध्येच टाकलेलं आहे. त्यामुळे ज्या वेळेला कंपनी तुमची नेटवर्थ वाढते त्यावेळेला तुम्ही बँकरकडे न जाता बँकर तुमच्या दरवाजामध्ये उभा राहतो. आणि आता सध्या आम्हाला ओपन लिमिट दिलेलं आहे, बँकर अँड एव्हरीबडी, म्हणजे आम्हाला बँकरकडे जावंच लागत नाही.
क्रेडिट आहे.
आत्ता अशी परिस्थिती आहे.
खूप छान. तर आपण 2005 मध्ये सुरुवात ऐकली, पहिले 5 वर्षामध्ये काय फोकस ठेवला ते ऐकलं. 2012 साली ट्रेडिंगपासून सर्व्हिसेसकडे वळले ते ऐकलं. त्यानंतर डिफरन्शिएटर क्रिएट केला आणि हे सर्व करत असताना जे काही इन्कम कंपनीतनं आलं ते कंपनीमध्येच गुंतवणूक केली, जेणेकरून त्याची ऐपत इतकी वाढली कंपनीची आता की कंपनीकडे बँक येतात, कंपनी बँकेकडे जायची गरज नाहीये. 2015 पासून आपण आता 2024 आहे, या पुढल्या 8-9 वर्षाच्या प्रवासाकडे वळूयात. हा प्रवास कसा झाला आणि सद्यस्थिती काय आहे, कुठल्या कुठल्या सेक्टरमध्ये तुम्ही काम करताय, साधारणतः किती लोक तुमच्याकडे काम करतायत?
2012 पासून आम्ही पॉवरमधून परत वॉटरमध्ये गेलो, कारण नेक्स्ट वर्ल्ड वॉर जे होईल ते पाण्यासाठी होईल. ओके, म्हणजे आम्ही एनर्जी सेक्टरमध्ये राहायचं ठरवलं आणि वॉटर सोल्युशन हा प्रॉडक्ट आम्ही डिझाईन करून इंडस्ट्रीसाठी एस्टॅब्लिश केला आणि तो दिला. त्याच्यानंतर ज्या वेळेला आम्ही पाहिलं की there is a tremendous development he defence सेक्टरमध्ये होते, तर तिथं एअरची रिक्वायरमेंट आली, म्हणून आम्ही एअर सोल्युशन द्यायला लागलो की air is a nothing but gas is also air. म्हणजे आमचं फ्युचर आहे की we will deliver the gas wherever they want. तर आम्ही गॅसमध्ये आलो आणि गेल्या 3 वर्षामध्ये ही ज्या वेळेला आपल्याला रिक्वायरमेंट लाईटिंग सोल्युशन, तुम्ही जर पाहिलं तर लाईटिंग सोल्युशन हे वाढलेलं आहे. तर आम्ही पॉवरमधनं वॉटरमध्ये गेलो, वॉटरमधून गॅसमध्ये गेलो, एअर आणि गॅसमध्ये गेलो. गॅसमध्ये अजून आम्ही चालू केलेलं नाही because त्याचं कॅपिटल इंटेन्सिव्ह. गॅस कशासाठी? कारण सध्या गॅस हा पाईपलाईननं दिला जातो, पण गॅस हा सगळ्या ठिकाणी पोचलेला नाही आहे, हा कंटेनरमध्ये जातोय. आणि नंतर लाईटिंग सोल्युशन, ह्या 4 सेक्टरमध्ये आम्ही एस्टॅब्लिश झालेलो आहोत. आम्ही पॅन इंडियामध्ये आहोत आणि आमची मॅनपॉवर ही 450 प्लस आता आमचा पेरोल आहे.
खूप छान. तर आपण ऐकतोय ही कहाणी जी शून्यातनं सुरुवात झाली, एका व्यक्तीने सुरुवात केली ज्यांनी ZP शाळेमध्ये गावात शिक्षण घेतलं होतं, त्या व्यक्तीने शून्यातनं सुरुवात केलेली कहाणी आहे ही. 20 वर्ष किर्लोस्कर ऑइल इंजिन सोबत काम केल्यानंतर 2004-5 साली सुरुवात झाली आणि आज 19 वर्षानंतर 80 ते 100 कोटी टर्नओव्हर आहे. 450 लोकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे. ZP मध्ये शिकणारा मुलगा तुमच्यापैकी कुणी जरी असेल, तुम्हाला माहिती असेल तर त्यांनी नक्की लक्षात ठेवायला हवं, त्याची जी कुवत आहे ती 400-500 लोकांना नोकरी देण्याची आहे किमान, कारण हा उद्योग आणखी वाढतच राहील अशी आपण अपेक्षा ठेवूयात, त्यामुळे आणखी वाढवू शकेल.
मी तुम्हाला सांगेन की या कुठल्याही बिझनेसचे 4 पिलर जर आपण लक्षात घेतले तर वन is तुमचा प्रॉडक्ट, दुसरा आहे तुमचा फायनान्स, लक्ष ठेवा, तिसरा तुमचा पीपल आहे आणि चौथा तुमचा कॅश फ्लो आहे. तर या चारही गोष्टीवरती लक्ष देताना पीपल इग्नोर करू नका आणि पीपलची कॉम्पिटन्सी ही एव्हरी 6 मंथ तुम्ही इम्प्रूव्ह करा आणि people you keep people also very important. तर आम्ही सांगायचं म्हणजे We fund children educations of all our employees. सध्या आमचे जवळजवळ 75% चिल्ड्रन एज्युकेशन आमच्या एम्प्लॉईंचं हे कंपनीने केलेलं जातं. त्यामुळे जर आमच्याकडे ॲट्रिशन रेट हा मिनिमम आहे आणि पीपल ओन their responsibility. ज्यावेळेला पीपल ओन करतील, then तुमचा बिझनेस हा प्रोफेशनली रन होईल, तुम्ही त्याच्यातून फ्री व्हाल आणि you will create another business.
खूप छान. अशा इंटरेस्टिंग HR policies सुद्धा MSMEs करतायत की स्वतःच्या लोकांना त्यांचं कौशल्य वाढत राहावं म्हणून दरवर्षी त्यांना ट्रेन रिट्रेन करतायत, अपट्रेन करतायत. त्यासोबतच त्यांच्या पाल्यांना सुद्धा शिक्षणासाठी मदत करतायत. हा नक्कीच धडा घेण्यासारखा आहे इतर लघुमध्यम उद्योजकांसाठी सुद्धा. आपण शेवटच्या टप्प्याकडे वळूयात ह्या मुलाखतीच्या. मला फक्त एक दोन असे प्रश्न विचारायचे आहेत की हे सर्व करत असताना मोठ्या उद्योजकांशी तुमची चर्चा होत असते किंवा त्यांना जो उद्योग करतात त्यांच्यासोबत, तर तुम्हाला वेळेवरती पेमेंट मिळतात का? कारण हा एक प्रश्न मी सहसा प्रत्येक लघुमध्यम उद्योजकाला मिळतो, डिलेड पेमेंट हा इश्यू आहे की नाही?
तुम्ही ज्यावेळेला मोठ्या कंपनीबरोबर काम करता तर पेमेंट हे डिले ही तुम्हाला प्रोसेस न समजल्यामुळं कळते. पेमेंट हे त्यांच्याकडे असतं, फक्त त्यांची आपल्याला प्रोसेस फॉलो करायची असते. ती प्रोसेस जी आहे ती तुम्हाला समजवणं फार महत्त्वाचं आहे. ती प्रोसेस आहे पीपल ओरिएंटेड, सर्व्हिस ओरिएंटेड. तुमचा SLA जर मीट नाही झाला आणि पीपलचा कंप्लायन्स नाही झाला तर तुम्हाला पैसे लेट येतील. जर तुम्ही टेक्नॉलॉजी डिप्लॉय केली आता तर तुमचं डिले होत नाही. Problem is a follow the process. He process तुम्ही जर फॉलो केली तर नॉर्मली पेमेंट टर्म त्यांचे जे आहेत 45 डेज, 60 डेजमध्ये हे पेमेंट येतं. काही वेळेला चॅलेंजेस आहेत, पण ते चॅलेंजेस तुम्हाला मीट करावे लागणार आणि ती होल्डिंग पॉवर तुम्हाला क्रिएट करावी लागणार, तुमची फायनान्शियल स्ट्रेंथ तुम्हाला डेव्हलप करावी लागणार.
पुढला प्रश्न विचारूयात आपण. हे झालं बायर्स विषयी. बिझनेस म्हणला की बायर सेलर आलेच, त्यासोबत गव्हर्नमेंटशी या ना त्या कारणाने संपर्क येतोच येतो.
करेक्ट.
अशा कुठल्या गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत का ज्याचा तुम्ही फायदा घेतलाय किंवा इतरांनी त्याचा फायदा घ्यावा?
गव्हर्नमेंटच्या जर स्कीम जर पाहिलं तर आत्ता गव्हर्नमेंटनी खूप स्कीम लॉन्च केलेल्या आहेत. त्यातलं GeM हे जर महत्त्वाचं पोर्टल जर तुम्ही वापरलं, Government e market प्लेसमध्ये स्लोली स्लोली हे जे पब्लिक सेक्टरचं पर्चेसिंग आहे हे जेमवरती जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जेमवरती तुम्ही रजिस्टर झालं पाहिजे, GeM पोर्टल तुम्ही वापरायला शिकलं पाहिजे.
म्हणजे government e market place.
दुसरं जे ऑक्शन सिस्टीम आहेत, रिव्हर्स ऑक्शन, त्याचं तुम्ही नॉलेज घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनी बऱ्याचशा लॅब्स केलेल्या आहेत, त्यांच्या टेस्टिंग लॅब आहेत, त्यांच्या इन्क्युबेशन लॅब आहेत, त्या लॅबशी तुम्ही कनेक्ट व्हा, त्यांच्याकडून तुम्ही इन्फॉर्मेशन घ्या की जेणेकरून गव्हर्नमेंटने दिलेल्या स्कीमचा तुम्ही फायदा घ्यावा आणि नक्कीच तुम्ही फायदा घेतला पाहिजे, कारण government is doing great things to bring MSME.
खूप छान.
ही मुलाखत बरेच तास चालू शकते, कारण एखाद्या उद्योजकानं जे 20 एक वर्षात कमावलंय ते 20 मिनिटात त्याची मुलाखत घेणं कधीच शक्य नसतं. मात्र हा एक असा तोकडासा प्रयत्न आहे की किमान काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी की हा प्रवास कसा घडला. हा प्रवास एका ZP शाळेत शिकलेल्या मुलाचा आहे, ज्यांनी 20 वर्ष किर्लोस्कर ऑइलमध्ये काम केल्यानंतर शून्यातनं सुरुवात करून 80 ते 100 कोटीचा उद्योग उभारलाय. एकट्याने सुरुवात करून 450 लोकांना रोजगार दिलाय. हा प्रवास आपल्याला नक्कीच आवडलेला असणार आहे ऐकायला. आपल्याला काय वाटलं हे आपण नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि आणखी जर आपल्याला यशवंतजींसाठी काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकाल, जे की आम्ही किंवा ते तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर देतील. आणि अशी आपल्याला आणखी एक मुलाखत घ्यायची आहे यानंतर, मग या वर्षीच्या 52 मुलाखती संपतील, कारण आपण या वर्षीच्या सुरुवातीला प्रॉमिस केलं होतं की दर आठवड्याला एक मुलाखत होईल. हा 51वा आठवडा आहे या आर्थिक वर्षाचा, त्यामुळे ही 51वी मुलाखत आहे.
Thank you,
आपण आलात, आपण बोललात आमच्याशी, त्यामुळे आपले खूप खूप आभार आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
thank you very much.
धन्यवाद.
धन्यवाद.